नदी किनारी असलेले हे पुरातन निसर्गरम्य शिवमंदिर अजूनही अनेक भाविकांना माहितीही नसेल. आजूबाजूला असलेली गर्द हिरवीगार झाडी, बाजूने खळाळत वाहणारी नदी आणि मध्ये आहे हे अतिशय सुंदर नक्षीकाम असलेले श्री चांगवटेश्वर मंदिर. सासवड मधल्या या संगमेश्वर मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आम्ही इथून फक्त एकच किलोमीटर अंतरावर असलेले हे सुंदर मंदिर पाहायला पोहोचलो. मंदिराच्या आसपासचा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. चारही बाजूने तटबंदीने संरक्षित या प्राचीन मंदिरात जेव्हा ह्या प्रवेशद्वारातून आत प्रवेश केला तेव्हा समोरची ही कलाकृती आणि सूक्ष्म नक्षीकाम पाहून आम्ही अक्षरशः अवाक झालो. मंदिरातला हा नंदी आकाराने भव्य आणि तितकाच देखणा आहे. मंदिराच्या मुख्य सभामंडपात प्रवेश करताच समोर दिसतात सुंदर कोरीव खांब आणि अप्रतिम दगडी बांधकाम. ह्या शिल्पकलेच्या सूक्ष्म नक्षीकामाकडे पाहताच आपण प्राचीन काळाच्या वैभवात हरवून जातो. मंदिराच्या गाभाऱ्यातील वातावरण खूपच प्रसन्न आहे आणि आज इथले शिवलिंग सुंदर फुलांनी सजवलेले होते.
नीरा नदीकाठच्या या निसर्गरम्य परिसरात असलेले हे श्री चांगवटेश्वर मंदिर म्हणजे भारतीय मंदिरशास्त्राचा एक उत्तम नमुनाच आहे.
तुमच्याही गावात जर असेच सुंदर मंदिर असेल तर आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी आमच्या पेजला नक्की फॉलो करा.